बातमी संभाजीनगरमधून. चिमुरडीवर अत्याचार करण्यात आला, नराधमाला सश्रम तुरुंगवास देण्यात आलेला आहे. वीस वर्षांचा हा सश्रम कारावास आणि दहा हजार रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये संभाजीनगरामध्ये ही घटना घडली होती. संभाजीनगर न्यायालयानं आता ही शिक्षा सुनावलेली आहे. सहा वर्षांच्या चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला न्यायालयानं आता ही शिक्षा सुनावलेली आहे. वीस वर्षांचा सश्रम कारावास आणि दहा हजार रुपयाचा दंड अशी शिक्षा सुनावलेली आहे. तुकाराम जाधव असं या नराधमाचं नाव आहे. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी M I D C Waluj police ठाण्यामध्ये पीडितेच्या आईच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अतिसंवेदनशील गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गुरमे यांनी स्वतःकडे घेत आरोपीला ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर संपूर्ण तपास करत पुराव्यासहित न्यायालयामध्ये हजर केलं. आज न्यायालयाने आरोपी तुकाराम जाधव यास वीस वर्षांची तुरुंगवास आणि दहा हजार रुपयांचा दंडाची शिक्षा सुनावली आहे.